चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा व्हिडिओ घेऊन आले बघा मित्रांनो आपल्या समोर. आता लक्षात घ्या मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला व्हिडिओ आला नव्हता. त्याचं कारण असं होतं मित्रांनो का जे आता आपली foundation batch येते यासाठी लागणारा जो आपला नेक्स्ट विजन जो ऍप होता त्याची प्रोसेसिंग मित्रांनो चालू होती. आता फायनली ऍपला मित्रांनो जो ऍप आहे प्ले स्टोर वरती अवेलेबल झालेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्याच्यामध्ये जी आपली पहिली सगळ्यात पहिली जी बॅच असणार आहे ती बॅच तुम्हाला आता उपलब्ध असणार आहे. या बॅच संदर्भात आपण पूर्ण आणि डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत आपल्या या चॅनलचा फायदा झाला त्या विद्यार्थ्यांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, नवीन देखील आता सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा, समजून घ्यायचा व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे. आणि लक्षात घ्या, या व्हिडिओमधून तुम्हाला ही जर बॅच घेतली तर शंभर टक्के तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. कारण या बॅच मध्ये आपण मॅथमॅटिक्स म्हणजे गणित विषय जो पायाभूत असणार आहे, एकदम गणित ज्या विषयामध्ये पायाभूत म्हणजे आपण ज्या पायाभूत क्रिया असणार आहे, एकदम बेसिक नॉलेज असणार आहे, का तुम्हाला गणिताची आवड निर्माण कशी केली पाहिजे, गणितामध्ये तुम्ही पुढे कसे गेले पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही गणितामध्ये मोठे झाले पाहिजे, पूर्ण डिटेल मध्ये तुम्हाला सांगणार. प्लस यामध्ये तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या का तुम्हाला इंग्रजी वाचन देखील असणार आहे, ते देखील तुम्हाला याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे आणि याची सर्व डिटेल मध्ये तुम्हाला आता माहिती देणार आहे. लक्षात घ्या, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, शेतकरी पुत्र मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कारण मला सध्या माहिती तुम्हाला का गणित आणि इंग्रजीची तुम्हाला खूप मोठी अडचण आहे आणि तुम्हाला ही जर अडचण दूर करत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बॅच घ्या. चला सगळ्यात पहिले आता बघूया आपण काय काय भेटणार बॅच मध्ये. बघा आता बघा मित्रांनो, foundation batch आहे आपली ही, बरोबर आहे, दोन हजार पंचवीस आणि लक्षात घ्या पहिलीच बॅच असणार आहे. या बॅच मध्ये बॅच डाउनलोड कशी करायची, कुठं करायची, सगळं सांगणार आहे. बघा सगळ्यात पहिले बघा या बॅच मध्ये तुम्हाला काय भेटणार आहे का लाईव्ह क्लास तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय लाईव्ह क्लास असणार आहे आणि रेकॉर्डेड बॅच मध्ये काय का रेकॉर्डेड म्हणजे काय, समजा ज्यावेळी मी शिकवत असणार आहे, लाईव्ह शिकवणार असणार आहे, लाईव्हला जर तुम्ही आले नाही तर तो व्हिडिओ तुम्ही काही वेळानंतर काय लगेच व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही लगेच तुम्ही व्हिडिओ तो बघू शकता आणि कितीही वेळा बघू शकता, तो व्हिडिओ तुम्ही डाउनलोड देखील त्या ऍपमध्ये करू शकता. ठीक आहे, म्हणजे काय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. मग आता मित्रांनो या बॅच मध्ये काय काय असणार आहे, बरोबर आहे, सगळं सांगतो. सगळ्यात पहिले कुठे डाउनलोड करायचं बघा, का जो प्ले स्टोर वरती तुम्ही गेल्यानंतर बघा नेक्स्ट विजन नाव टाकायचं, काय टाकायचं, नेक्स्ट विजन नाव टाकायचं, तुम्हाला ऍप येऊन जाईल. बघा कशा कलरचा आहे काय ते देखील तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर या संदर्भात जर काही अडचणी असेल, आपला व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती फक्त मेसेज करायचा, कॉल करायचा नाही, साधा कॉल करायचा नाही, सर हे झालं ते झालं, फक्त याच्यावरती तुम्ही कॉल करा, सॉरी मेसेज करून ठेवा. लय अडचण असेल तर कॉल करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. बघा आता याच्यामध्ये पायाभूत क्रिया असणार आहे, याच्यानंतर इंग्रजी वाचन असणार आहे, गणिताची आवड असणार आहे, काय असणार आहे सगळं समजून घेऊया. त्यापूर्वी बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये सगळ्यात स्टार्टिंगला तुम्हाला सांगतो बघा मित्रांनो का यामध्ये आपण एकूण पन्नास विद्यार्थ्यांना, सुरुवातीच्या पन्नास विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सूट देणार आहे. बघा किती देणार आपण, पन्नास टक्के सूट देणार आहे. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव मध्ये ही तुम्हाला बॅच मिळणार आहे आणि पन्नास विद्यार्थी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला याची प्राइस वाढताना दिसणार आहे, कारण अतिशय महत्वाची बॅच असणार आहे. त्यामुळे सर्वात जे स्टार्टिंगचे पन्नास विद्यार्थी असणार आहेत सगळ्यांनी पटापटी बॅच लगेच काय करायचं, ऍप download करायचे आणि तीनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला फायदा घ्यायचे. किती वेळ असणार हे देखील तुम्हाला सांगतो. चला बघूया आता. बघा अशा प्रकारे ऍप आपल्याला येतो. आता त्यामध्ये बघा सगळ्यात पहिले बघा मित्रांनो का जो गणित असणार, या गणिताची मूलभूत क्रिया वगैरे जे असणार आहे foundation batch मध्ये गणितामध्ये तुम्हाला अडचण येते, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी यापासून पदावलीपर्यंत मोठमोठ्यापर्यंत तुम्हाला गणिताचे बेसिक. आता लक्षात घ्या, तुम्ही समजा आठवीला आहात, तुम्हाला गणिताची आवडच नाही किंवा गणितामध्ये इंटरेस्ट येत नाही, कंटाळा येतो, याचं कारण काय माहितीये का मित्रांनो, तुमचा पाया भक्कम नाही आणि तोच पाया भक्कम करायची म्हणून आपल्याला काय करायची बॅच आपण लॉन्च करणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो इंग्रजी वाचनामध्ये बघा काय तर इंग्रजी वाचन, या इंग्रजी वाचनामध्ये तुम्हाला खूप सारा अडचण येते, बरोबर आहे. इंग्लिश रीडिंग म्हणतात त्याला. मग हे इंग्लिश रीडिंग तुम्ही शिकले पाहिजे, तुम्हाला आलं पाहिजे. बऱ्याचदा ग्रामीण भागातील मुलांना खूप सारी अडचण येते, खूप सारे प्रॉब्लेम तुम्हाला फेस जावं लागतं, फेस करावं लागतो, म्हणून तुम्हाला हे देखील याच्यामध्ये शिकलं पाहिजे. आणि याच्यानंतर महत्वाची गोष्ट तीन नंबरला आपण एकदम स्टार करून ठेवाय, काय देणार आहे आपण याच्यामध्ये, तर जे तुमची परीक्षा असणार आहे युनिट टेस्ट आता सेकंड येणार आहे, त्याच्यानंतर सेमिस्टर देखील येणार आहे, यामध्ये तुम्हाला जे I am P प्रश्न असणार आहे, काय असणार आहे, I am P प्रश्न असणार आहे, सर्व विषयाचे I am P प्रश्न तुम्हाला टिक करून दिले जाईल, जुन्या क्वेश्चन पेपर सोडून घेतले जाईल. त्याच्यानंतर तुमची जी पायाभूत चाचणी पॅटचे पेपर आहे हे देखील तुम्हाला याच बॅच मध्ये तुम्हाला सोडवून दिले जातील. याच बॅच मध्ये तुम्हाला हे सगळं तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. म्हणून मित्रांनो याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या, समजतंय ना. चला आता ऍप कसा download करायचा बघा. सगळ्यात पहिले तुम्ही play store वरती जा. कुठे जा बघा मित्रांनो, play store वरती जायचं. play store वरती गेल्यानंतर बघा मित्रांनो काय, तर play store वरती गेल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विजन तुम्हाला सर्च करायचे. बघा काय करायचे तुम्हाला, नेक्स्ट विजन हे तुम्हाला सर्च करायचे. आणि सर्च केल्यानंतर बघा तुम्हाला काय भेटणार आहे बघा, असा एक लोगो भेटणार आहे आपल्याला. हा जो ऍप आहे तो तुम्हाला काय करायचं, download करायचे, बरोबर आहे. म्हणजे त्याला इन्स्टॉल करायचे. इन्स्टॉल केल्यानंतर बघा तुम्हाला ओपन करायचे. काय करायचे, ऍप हा ओपन करायचे. इथं रेटिंग वगैरे येणार आहे, तुम्हाला वाटलं तर त्याला स्टार देऊन टाका, नाही वाटलं तरी पण देऊन टाका, मला तर वाटतंय, ठीक आहे. कारण आता नवीन सुरुवात आहे आणि सगळ्यांनी सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. बघा ओपन केल्यानंतर ऍप ऍप ओपन केल्यानंतर बघा मित्रांनो पुढे काय होतं, अशा प्रकारे तुम्हाला आता इंटरफेस येणार बघा. याच्यामध्ये बघा हे नेक्स्ट विजन येईल, पहिलं पेज येईल. आता तुम्हाला सगळ्यात पहिले sign in to your account करायचे. तुम्हाला काय करायचे, या अकाउंट तुम्हाला साइन इन करायचे. साइन इन करण्यासाठी बघा सगळ्यात पहिले तर दोन ऑप्शन येतात तुम्हाला, काय तर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि खाली न्यू युजर्स फॉरगेट. बघा अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन येतं. तर लक्षात घ्या, हे तुम्हाला तुम्ही न्यू युजर असणार आहे, काय नवीन असणार आहे तुम्ही, लक्षात घ्या. आणि जर काही ऍप डाउनलोड करून ठेवला असेल तर तुम्ही लॉग इन करून करू शकता, तेही सांगतो. पण जर तुम्ही लक्षात घ्या नवीन असाल, फर्स्ट टाइम ऍप डाउनलोड केला असेल तर तुम्हाला टाकायचे न्यू युजर्स वरती तुम्हाला क्लिक करायचे. या न्यू युजर वरती क्लिक केल्यानंतर बघा पुढे एक पेज ओपन होतो. इथं तुम्हाला तुमची माहिती टाकायची, म्हणजे तुम्ही इथं तुमचं नेम टाका, जे काय समजा आता माझं नाव आहे तर मी टाकलं समजा कैलास टाकलं, पडवळे पुढे क्लिक केला, मोबाईल नंबर समजा माझा जो नंबर आहे तो याच्यामध्ये टाकून दिला. त्याच्यानंतर ईमेल आयडी, जो तुमचा ईमेल आयडी वगैरे काय असेल तो तुम्ही ऍट the rate वगैरे करून काय असेल तो ईमेल आयडी टाकायचा. मोबाईल मध्ये तो ईमेल आयडी अवेलेबल असतो. नेक्स्ट बघा स्टेट सिलेक्ट करा, महाराष्ट्र टाका. जर तुम्ही आउट ऑफ महाराष्ट्रातून जर व्हिडिओ बघत असाल तर तो स्टेट टाका आणि सिटी टाका कुठे. आता समजा आम्ही टाकलं नाशिक टाकलं किंवा मुंबई टाकलं, तुमचं जे असेल ते टाकलं. आणि एक पासवर्ड तयार करा, स्वतः पासवर्ड तयार करायचा. काय सिंपल आहे, समजा तुमचा मोबाईल नंबर आहे तो इथं टाका, हाच ईमेल आयडी मोबाईल नंबर इथं टाकला तरी चालेल, तुमची जन्म डेट असेल ती टाकली तरी चालेल, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ टाकलं तरी चालेल. आणि इथं रजिस्टर करायचं. काय करायचे, रजिस्टर करायचे. मग पुढे बघा मित्रांनो, रजिस्टर केल्यानंतर मग याच्यामध्ये सगळ्यात पहिले रजिस्टर झाल्यानंतर इथं तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलाय तो मोबाईल नंबर इथं टाकायचा. समजा मी टाकला होता अठ्याहत्तर सत्याऐंशी, तो जो असेल तो टाकला, त्याचा पासवर्ड समजा तुम्ही तयार केला, मोबाईल नंबरच टाकला, तोच पासवर्ड जर या पेजमध्ये जर तुम्ही केला असेल, इथं इथं पासवर्ड पण तयार केला असेल तोच टाका. आता तुम्ही तयार केला एक दोन तीन चार पाच सहा असं केलं तरी टाकून द्या. आणि पुढे काय करायचे मित्रांनो, तुम्हाला लॉग इन करायचे. मग लॉग इन केल्यानंतर बघा काय, तर इथं लॉग इन करायचे आणि लॉग इन केल्यानंतर बघा मित्रांनो आपल्या पेजचा, या ऍपचा पहिला पेज इथं ओपन होणार आहे. ठीक आहे, पहिला पेज ओपन झाल्यानंतर बघा इथे तुम्हाला foundation batch दिसेल, याच्यावरती देखील तुम्ही डायरेक्टली क्लिक करू शकता. कारण लक्षात घ्या मित्रांनो, आता पहिलीच बॅच आहे, अजून दुसरं मी ऍड केलं नाही, बरोबर आहे. तुम्ही जर इथं बघा ऑल कोर्सेस मध्ये गेला तरी तुम्हाला ओपन होईल, तुम्हाला ते सांगतो. बघा पुढं लाईव्ह लाईव्ह क्लास असेल, फ्री व्हिडिओ, आता मी सगळं टाकणार आहे याच्यामध्ये, काय प्रॉब्लेम नाही. सोशल लिंक्स वगैरे असणार ते टाकणार आहे. बघा पुढे बघा फ्री कोर्स असेल, ई बुक असणार, हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. जर लाईव्ह लेक्चर चालू असेल तुम्हाला इथं खाली दिसून जाणार आहे. ठीक आहे, मग समजा तुम्ही ऑल कोर्स वरती किंवा याच्यावरती डायरेक्टली क्लिक केलं तर तुम्हाला काय भेटणार आहे बघा मित्रांनो, या बॅचचा पूर्ण तुम्हाला पोस्टर किंवा बॅनर दिसणार आहे. मग आता बघा मित्रांनो, याच्यामध्ये या foundation batch मध्ये तुम्हाला आता डायरेक्टली बघा याची प्राइस तीनशे नव्याण्णव दिसते तुम्हाला, किती दिसते तीनशे नव्याण्णव, त्याची एकूण प्राइस आहे सातशे नव्याण्णव, म्हणजे तुम्हाला एकूण पन्नास टक्के सूट असणार आहे मित्रांनो. लक्षात घ्या किती असणार आहे, पन्नास टक्के सूट असणार आहे. का बरं पन्नास टक्के सूट असणार आहे, कारण जे आपले रेग्युलर विद्यार्थी आहेत का जे विद्यार्थी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात या सर्व विद्यार्थ्यांसाठी बघा काय, तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपला पन्नास टक्के सूट ठेवण्यात आली आहे. म्हणजे तुम्हाला सातशे नव्याण्णव पेड करायचे का? नाही पेड करायचे, तुम्हाला फक्त तीनशे नव्याण्णव पेड करायचे. आणि याची व्हॅलिडिटी कधीपर्यंत असणार आहे बघा, याची एकूण व्हॅलिडिटी जसा रिचार्ज केला आपण, लक्षात घ्या वन टाइम आहे. बरेच जण मला मेसेज करतात सर एक एक महिन्याला का नाही, एकाच टाइम तीनशे नव्याण्णव पेड करायचे. आणि याची व्हॅलिडिटी असणार आहे एकूण सहा मंथ किंवा सहा महिने असणारे, लक्षात घ्या सहा महिने म्हणजे जवळजवळ तुमची सेकंड युनिट टेस्ट होईल, प्लस तुमचा सेकंड सेमिस्टर असणार आहे. या सेमिस्टरच्या एंडिंग पर्यंत म्हणजे परीक्षा होईपर्यंत ही बॅच तुम्हाला दिसणार आहे. समजते? याच्यामध्ये तुम्ही इंग्लिश वाचन शिकणार आहात, बेसिक गणित आहे आपला, मॅथमॅटिक्स त्याचाही शिकणार आहे. आणि ज्या तुमच्या क्वेश्चन पेपर पुढे जे पेपर असणार आहे, पेपरच्या वेळेला most one of the I M P question पॅटचे paper आणि त्याच्यानंतर जे बाकीचे बाकीचे जे विषय असेल मराठी, हिंदी, इंग्रजी वगैरे समाजशास्त्र, त्याचे देखील I am P question तुम्हाला फक्त आणि फक्त या बॅच मध्ये दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, ही बॅच तुम्हाला बाय करणं, विकत घेणं खूप आणि खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तुमच्या सपोर्टमुळे सगळं चाललेलं आहे, सपोर्ट करा मित्रांनो, काही अडचण नाही. पुढे बघा मित्रांनो, मग तुम्हाला आता ही डायरेक्टली बॅच घ्यायची, हे समजलं ना तुम्हाला? बघा काय आता इथं याच्यावरती तुम्ही क्लिक करा किंवा डायरेक्टली ऑल कोर्स वर गेल्यानंतर देखील तुम्हाला हे येईल. ऑल कोर्स वर क्लिक केलं किंवा याच्यावर क्लिक केलं तरी तुम्हाला डायरेक्टली हे असा बॅनर येऊन जाईल. मग आता तुम्हाला डिटेल दिले ती बघू शकता. पुढे दिले बघा बाय नाव, तुम्हाला काय करायचं बाय नाव वरती क्लिक करायचे. बाय नाव वरती जर तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो फाउंडेशन बॅचचा असा पोस्टर येईल, यामध्ये हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावरती मेसेज करा जर अडचण आली असेल तर. आणि बघा हे पुन्हा एकदा पन्नास टक्के ऑफ दिसते बघा, इथं तीनशे नव्याण्णव सहा महिन्याला तुम्हाला दिसते प्रोग्रेस मध्ये. आता हे नंतर बघा चेंज होऊन जाईल. आता इथं बाय नाव वरती क्लिक करा, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचे. पेमेंट कसं करायचं, मला गुगल पे वरती करायचं नाही, याच्यावरती तुम्हाला फोन पे काय करायचे नाही, डायरेक्टली पुढे प्रोसेस असणार आहे, डायरेक्टली पेज येणार आहे. बघा इथं तुम्ही स्कॅनर स्कॅन करू शकता. बघा काय तर इथं स्कॅनर तुम्ही स्कॅन करू शकता. इथं लगेच तुम्ही म्हटला का scanner pay V I Q R code, याला क्लिक करा, एक स्कॅनर येईल, डायरेक्ट गुगल पे फोन पे आपण स्कॅनर करतो आणि दुकानात गेलो तसा डायरेक्टली येऊन जाईल. नाहीतर क्यू आर पुढे बघा online V I on pay V I online, याच्यामध्ये तुमची जर नेट नेट बँकिंग वगैरे गुगल पे फोन पे जी मेथड असेल ती यूज करून तुम्ही पेमेंट करू शकतात. आणि फायनली पेमेंट क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली जे पहिलं पेज आपण ओपन केलं होतं, बॅचचं जे पहिलं पहिलं पेज ओपन केलं होतं बघा, हे तुम्हाला अशापैकी डायरेक्टली दिसून येईल. याच्यामध्ये फक्त आणि फक्त लक्षात घ्या, अजून एकही व्हिडिओ टाकला नाही, हा व्हिडिओ मी याच्यामध्ये टाकणार आहे बॅच संदर्भामध्ये आणि याचे लवकरच आता क्लासेस सुरू होणार आहे.
शंभर टक्के याची लवकरच क्लासेस सुरू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ऍप डाउनलोड करा, ऍप म्हणजे रजिस्ट्रेशन करा. व्हिडिओ जर समजला असेल, घाई होत असेल तर परत मागे या, परत एकदा बघा, पूर्ण डिटेलमध्ये सांगितले, पूर्ण एकदा सोपं आहे. पण मला वाटतं का ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी गणिताची भीती वाटते, पेपरला अडचण येते, हा सर्व विद्यार्थी मित्रांनो तुमच्या पालकांनो हा व्हिडिओ एकदा बघा, याचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या. कारण मला जर मी तुम्हाला आताही सांगतो, मला जर तुम्ही परीक्षेच्या वेळी कॉल मेसेज केला आणि सांगितला का सर याचे I am P question द्या, त्याचे I am P question द्या, तुम्हाला ही बॅचच विकत घ्यावी लागेल, कारण याच बॅचमध्ये तुम्हाला सगळे I am P प्रश्न देणार. ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, फायदा करून घ्या, फायदा तुम्ही उठवा. कारण लक्षात घ्या, स्टार्टिंगच्याच आपले पन्नास जे विद्यार्थी असणारे, या पन्नास विद्यार्थ्यांना पन्नास टक्के ऑफ आहे, म्हणजे काय पन्नास टक्के आपण सूट डिस्काउंट देण्यात आला आहे, समजतं ना, डिस्काउंट देण्यात आले. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या आणि ऍपचा लोगो एकदा लक्षात ठेवा. तुम्ही प्ले स्टोअर प्ले स्टोअर वरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला लोगो येतो, डायरेक्टली विद्या विनयन शोभते अशा प्रकारे, आणि वरती नेक्स्ट विजन म्हणून येतं. ठीक आहे, चला ज्या विद्यार्थ्यांना अडचण असेल कॉन्टॅक्ट नंबर दिला तिथं फक्त एक मेसेज करा, तुमचा पूर्णपणे तुम्हाला लिंकही दिली जाईल, किंवा डायरेक्टली तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. चला लवकर युट्यूबला पण आपले व्हिडिओ आता येत जातील, काय अडचण नाही. जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, दोन्हीही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याही चॅनलवरती तुम्हाला तुम्हाला लवकरच व्हिडिओ बघायला मिळणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांनी काळजी घ्या ना. ऍप डाउनलोड केल्यानंतर बॅचचा पेमेंट लगेच करायचे. तुमच्या अगोदर पन्नास विद्यार्थ्यांनी जर बॅच डाउनलोड केली तर तुम्हाला जास्त पैसे पेड करावे लागणार आहे. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.